भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, वन आणि सांस्कृतिक कार्यमंत्री तसंच मत्स्य व्यवसाय मंत्री sudhir mungantiwar यांना यंदा पक्षानं त्यांच्या इच्छेविरुद्ध चंद्रपूर इथून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. मुनगंटीवार यंदा लोकसभेची निवडणूक लढणार अशी चर्चा सुरू होती. त्याच वेळेला त्यांनी स्वतःच असं सांगितलं की मीच माझं तिकीट कापण्यासाठी प्रयत्नशील आहे. आता असं जाहीरपणे सांगून देखील त्यांना खरं तर दिल्लीत जायचं नाहीये आणि दिल्लीसाठी ते फारसे इच्छुक नाहीयेत असे संकेत खरं तर त्यांनी दिले होते. पक्षात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे कट्टर समर्थक असं म्हणून सुधीर भाऊ जे आहेत हे ओळखले जातात. पण गेल्या काही दिवसात काय झालंय की पक्षांतर्गत कुरघोडींच्या राजकारणामधून त्यांना दिल्लीला पाठवण्याचा निर्णय झालाय अशी चर्चा सुरू आहे आणि त्यासाठी खरं तर नागपुरामधलेच काही ज्येष्ठ नेते हे कारणीभूत आहेत अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये चंद्रपूरमधून भाजपचे उमेदवार आणि तत्कालीन केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांचा पराभव झाला होता आणि त्याच ठिकाणाहून आता राज्यातील काँग्रेसचे एकमेव मंत्री बाळू धानोरकर हे विजयी झाले होते. दोन हजार चोवीस मध्ये ही जागा जिंकायचीच काहीही झालं तरी असं मोदी सरकारनं ठरवलंय आणि त्यासाठी सक्षम उमेदवार हवा म्हणून सुधीर भाऊंचं नाव आता पुढं करण्यात आलंय. सुरुवातीला लोकसभा नाही असं म्हणणाऱ्या सुधीर भाऊंनी खरं तर त्यांच्या राजकीय जीवनात लढलेली पहिली निवडणूक ही लोकसभेचीच होती आणि ती एकोणीसशे एकोणनव्वद सालची होती. त्यात ते पराभूत झाले होते. पण त्यानंतर मात्र सुधीर भाऊंनी बिलकुल मागे वळून बघितलेलं नाही. विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी पराभव बिलकुल पाहिलेला नाही. सलग तीन वेळा त्यांनी चंद्रपूरमधून आणि नंतर हा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर बल्लारपूर मूल विधानसभा मतदारसंघातून तीन वेळा ते निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सलग तीन वर्ष ते राज्य विधानसभेचे सदस्य असून भाजपाचा विदर्भातला प्रमुख चेहरा अशी त्यांची राजकारणात ओळख आहे. या काळात त्यांनी अनेक मंत्रिपदं देखील भूषवली. दोन हजार चौदा ते एकोणीस या कालखंडामध्ये फडणवीस सरकारमध्ये त्यांच्याकडे अर्थ आणि नियोजन आणि त्याचबरोबर वन खातं अशी तीन प्रमुख खाती होती. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव युतीची सत्ता असताना ते पर्यटन मंत्री होते. दोन हजार बावीस मध्ये आलेल्या शिंदे सरकारमध्ये देखील त्यांच्याकडे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय अशी तीन प्रमुख खाती आहेत. निष्ठावंत कार्यकर्ता असा खरं तर सुधीर भाऊंचा परिचय आहे. अगदी पार जिल्हा पातळीपासून त्यांनी काम केलंय. दोन हजार दहा ते दोन हजार तेरा पर्यंत ते प्रदेशाध्यक्ष होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कट्टर कार्यकर्ता हा त्यांचा परिचय आहे. याशिवाय सर्वांना बरोबर घेऊन काम करण्याची वृत्ती, अभ्यासू वृत्ती, उत्तम वक्तृत्व ही त्यांची खास वैशिष्ट्ये आहेत. अशा या सुधीर भाऊंना आता राष्ट्रीय राजकारणात थेट उतरवण्याचा विडा भाजपने उचललाय. काय होतंय पाहूया.